महाराष्ट्र केसरीचं मैदान चालू आहे सिद्धेश्वर कुरवली, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि ते मैदानात जे आहे ते एक आदत एक बैल असं मैदान आहे. आणि नक्कीच आता या मैदानामध्ये आता टोटल पंधरा गट पळून झालेत. त्या पंधरा गटामध्ये कोणते बैल सेमीफायनलसाठी पात्र झालेत, चला बघूया. गट क्रमांक एकचा निकाल आहे. एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी विवेक रामचंद्र पाचवड यांचा जो नावाने गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली. तेजा आणि सोन्याची गाडी, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला, कारण की गाडीनं चांगलं स्पीड लावलेलं आहे गटाला. गट क्रमांक दोनचा निकाल. दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी सत्यम शिवाजी जाधव वाकळवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. गुरसाळीकरांचा घरचा साज पळाला. गजा आणि अंजीरची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गजा आणि अंजीरला खूप साऱ्या शुभेच्छा सेमीफायनलच्या मैदानासाठी. गट क्रमांक तीनचा निकाल. तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी गारळेवाडी सरकार या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळताना दिसला. जुगार आणि गुरुची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक टॉप टॉपचं नाव आहे ड्रायव्हरच्या रँकिंगमध्ये. अटील ड्रायव्हर तामखाडा यांनी जी गाडी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक चारचा निकाल. चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. गुरसाळे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. बाळ्या नावाचा बैल पळाला. सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमी फायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा देतोय. गट क्रमांक पाचचा निकाल. पाचमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. समीर शेठ अण्णा ड्रायव्हर ढवळ या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. देवा आणि खांडोचकरांचा बाळ्या पळाला. सुंदर अशी गाडी जी आहे ती तास क्रमांक सहा वरून धावलेली आहे. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा खांडोचकरांच्या बाळ्याला आणि देवाला सेमीफायनलसाठी. गट क्रमांक सहाचा निकाल. सहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी बोबडेवाडी विसापूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. शौर्या दौवत शौ शौर्या दैवत गोवेकर यांचा लोणंदकरांचा बलमा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली सचिन ड्रायव्हर यांनी आणि नक्कीच गाडीला चांगलं स्पीड लागलेलं आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा देतोय. गट क्रमांक सातचा निकाल आहे. सातमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी जय पराजय ग्रुप नाशिक या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पाळी. मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड तसेच बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा जीवा पळाला. सुंदर आणि त्याच्यासोबत आदत किंग मास्तर पळाला. सुंदर अशी गाडी सीमेसाठी पात्र केलेली आहे छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा. गट क्रमांक आठचा निकाल. आठमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सर्जा राणा फॅन्स या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमी फायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा.
गट क्रमांक नऊचा निकाल. नऊ मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी चेतक फॅन्स बोसरे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक दहाचा निकाल. दहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी या बैलगाडा क्षेत्रामध्ये होम ग्राउंडवरती पळतोय असा हा सिद्धेश्वर कुरोलीकरांचा लक्ष आणि त्याच्यासोबत आता चिंचनेरकरांचा जो आदतमध्ये धुमाकूळ घालणारा बैल आहे गणाभाऊ नावाचा लक्ष आणि गणाभाऊची सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी गेलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा आहे गाडीला. गट क्रमांक अकराचा निकाल. अकरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी बिदाल या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. पिल्या आणि पुसेगावकरांच्या रायफलची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. परंतु या गाडीवरती ऑब्जेक्शन आलेलं आहे की गाडी बैलांचे पाय जे आहेत ते सुट्टीच्या टायमिंगला जे पुढे होते. बघूया आता काय निकाल होतोय. गट क्रमांक बाराचा निकाल. बारामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी आदत किंग नंद्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक तेराचा निकाल. तेरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी कांचा या बैलाचा नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक चौदाचा निकाल. चौदामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी यशवंत सप्लाय सिद्धेश्वर कुरोली या गाडीचा एक नंबर आला आणि तास क्रमांक दोन वरून धावलेली या गाडीचा सुद्धा एक नंबर आला. सामना निकाल आहे गट क्रमांक चौदा मध्ये. गट क्रमांक पंधरा मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी शिवम मदने औंध या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानातील हे होते पंधरा गट. धन्यवाद.